काय करायचं? बायकोचा हळदी कुकवाचा करंट घ्यायचा आणि सवासनी सांगायचं आहे. उद्या आमच्या बायकोच्या सवासनी ती जेवायला या. एखादी बिचारी म्हणते का नाही, भाऊजी तुम्ही का फिरताय करंट घेऊन? तर म्हणायचं आता 100% आरक्षण झाल्यापासून ही कामं मीच करतो म्हणायचं. मोदी सरकारनं 5 वर्षाच्या पाठीमागे सांगितलं, अच्छे दिन आएंगे. ह्या बावळाटासनी वाटलं हेसनी म्हटले, हेसनी नाही, ते आम्हाला म्हटलं होतं अच्छे दिन आएंगे. आलं का नाही अच्छे दिन? झालं का नाही अर्ध तिकीट? झालं का नाही रेशनिंग कार्ड नावाव? तुम्ही बसा कुकुलावीत. हा, जात्यावर बसले की देवाला मारत होता का नाही आजी? हो. पूर्वीच्या महिला मंडळी हुशार, खायचे एकाचं आणि गायाचे एकाचं. हा, जातं कुणाचं? सासरचं. जात्यावर बसले की गुणगान कुणाचं गाती?
भावाचं.
माहेरचं. हो, लय महिला मंडळ हुशार. हो, पूर्वीच्या महिला मंडळांना विचारा, जात्यावर बसल्या की माहेरचं गुणगान गायच्या. वाट चार वाट सरा काय बघतो केड्याला, वाट चार वाट सरा काय बघतो केड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. काय म्हणत होत्या? सोन्याचं कुलूप आहे माझ्या भावाच्या वाड्याला. केवढा मोठा अभिमान माहेराबद्दल, केवढं मोठं प्रेम. सोन्याचं कुलूप आहे म्हणते माझ्या भावाच्या वाड्याला. हिच्या भावाला घरकुल सुद्धा मंजूर नाही. मग जात्यावर बसली की म्हणते सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. का हो? कारण पूर्वी महिला मंडळांना माहेराबद्दल प्रेम होतं, जिव्हाळा होता, आपुलकी होती. होती का नाही मावशी? हा. पूर्वी मुलीचं लग्न झालं, मुलगी सासरी निघाली की आई वडिलांच्या गळ्यात पडून पोरी, गळ्यात पडून पोरी रडायच्या. हा, जुन्या बायकांना विचारा, हाय का नाही? तुम्ही दोघी तिघी रडला का नाही? रडत होता का नाही मावशी? हा, नाही रडला? नाही, तुम्ही एकच दिवस रडला, आता ती रडते ती रोज, त्याचा गोष्ट वेगळी आहे. हा, कारण बायका एकच दिवस रडते तेव्हा लग्नातच फक्त. हो, एका नवरी मुलीचा लाड लाड भाव आला पळत, बारका होता असा. तो म्हटला, तायडे, लगीन ठरल्यापासून बघतो आज लग्नाचा दिवस, सकाळपासून तू एकटीच रडती, दाजी अजिबात रडले नाहीत. ती म्हणजे रड्या येड्या म्हणली, मी आजच्या दिवसच रडणार आहे, दाजी आता आयुष्यभर रडणार आहेत. म्हणजे दाजी आज हसू दे, पण उद्या त्याच्याकडे बघते, म्हणजे उद्यापासून. तेव्हापासून दाजी रडतोय, ते आजच हसलाय. हाय का नाही संपतराव? हा हा, लक्षात ठेव. प्रेम राहिलं नाही महाराज, माहेराबद्दल प्रेम राहिलं नाही. हा, पूर्वी मुलीचं लग्न झालं, मुलगी सासरी निघाली काही वडिलांच्या गळ्यात पडून रडायची. आता पुरी रडत नाहीत आणि आता पुरीना रडायला टाइम पण नाही. आता पुरी पळून गेले आईबाप रडतात. पळून जाण्याच्या गडबडीत पुरीना रडायचं कधी? हा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. पळून जाण्याची गडबड 1-2 दिवसात होत नाही महाराज. पळून जायचं म्हणजे की महिनाभर आधी तयारी करायला लागते. हा, पुरी म्हणते बरं झालं बाई, आधार देणारा बुवा बोलिवला. हा, कसं बी पळत जाऊ नका पुरीनो, कसं बी पळायचं नाही, उगाच पडाल कुठेतरी. पळून जाताना कायदेशीर पळावं. हा, पळून जायचं म्हणजे कसं बी पळून जायचं चालत नाही महाराज. पळून जायचं म्हणजे महिनाभर आधी कोर्टात तारीख घ्यावी लागते. कोर्ट तारीख देतो, मग त्या तारखेला दोघांनी पळून जायचं असतं. ती बी मोकळं जायचं नाही. दोघांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडल्याचं दाखलं, फोटो. पुरी म्हणतेल्या निमी माहिती इथंच मिळली. हा, इतक्या उशीर चांगलं सांगितलं, एक सुद्धा जात घेणार नाही व शेलकं तेवढं नेमकं उचलते. हा, तेवढं बी असून पुरीनो चालत नाही, नुसती कागदपत्र असून चालत नाहीत. पळून जायचं म्हटलं की आईचं दागिनं हाण, बहिणीचं दागिनं हाण, बापाचं पैसे हाण, ह्याचा मोबाईल हाण, त्याचा मोबाईल हाण, गावल ते गावाल पिशवीत हाण. हा, आणि मग ही पळून निघाली, हाय का नाही? हा, अव उंडाळ्याच्या स्टँडवर बाप उभा आहे, उंडाळ्याच्या स्टँडवर बाप उभा आहे. बापाच्या समोरनं पोरगी लोकांच्या गाडीवर बसून गेली, पण बापाला कळलं नाही आपल्या कंपनीचं मॉडेल आहे ते. तोंड बांधण्यानं मोठा घोटाळा झाला महाराज. पोरी का तोंड बांधते ते आजपर्यंत मला कळलं नाही. हा, मुलांच्यावरती चांगले संस्कार झाले पाहिजे, लक्षात ठेवा. हा, मी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले. हा, एक बिचारी आतमध्ये किचनमध्ये होती, तिचा फोन वाजला, काय झालं ती अचानक रडायच लागली. माझा जीव राहावं नावं. दोन तीनदा मनाला म्हटलं की काय करायचं आपल्याला, आपला कार्यक्रम चाललाय तेवढा बाद झाला, इथं काय का होईना, आपल्याला काय करायचं. मी विचारलं त्या ताईना, म्हटलं ताई काय झालं, का रडताय? ती म्हणली काय नाही महाराज, माझ्या माहेरासनं फोन आलाय, म्हणली माझ्या भावाला पोलिसांनी पकडून नेलं. मी म्हटलं बापरे वाईट झालं. म्हटलं काय झालं तुमच्या भावानं, काय उद्योगधंदा काय होता का त्याचा, का पकडून नेला पोलिसांनी? म्हणली काय नाही हो महाराज, माझ्या भावाचा स्वतःचा व्यवसाय होता. मी म्हटलं काय व्यवसाय होता? ती लगेच गीतातनं सांगायला लागली, माझ्या बांधवाचा होता आंब्याखाली आटा, कुणी ग केली चाडी, आली पोलिसाची गाडी. हिच्या भावाचा दारूचा अड्डा होता आंब्याखाली, नेमका त्याच दिवशी नेला पकडून माझ्या बारोडा दिवशी. मी म्हटलं मावशी कशाला रडताय, काय व्यसनमुक्तीचं काम करत होता का भाऊ तुमचा, नेऊ दे याला पकडून तर. हा, मुलांच्यावरती चांगले संस्कार झाले पाहिजे महाराज. हा, महिलांना 50% आरक्षण आहे तोपर्यंत पुरुष मंडळी तुमची मजा आहे. एकदा महिलांना 100% आरक्षण झालं हा की तुम्हाला काही सुद्धा काम नाही. पुरुष मंडळींनी 2 टाईम जेवायचं, रिमोट घ्यायचा, निवांत सोप्यावर झोपायचं, <coughs> अजिबात काय काम करायचं नाही. फक्त आठवड्यातलं 2 दिवस काम करायचं. कधी? मंगळवार आणि शुक्रवार. काय करायचं? बायकोचा हळदी कुकवाचा करण घ्यायचा, सवासनी सांगायचं आहे. उद्या आमच्या बायकोच्या सवासनी ती जेवायला या. एखादी बिचारी म्हणते का नाही भाऊजी तुम्ही का फिरताय करंट घेऊन, तर म्हणायचं आता 100% आरक्षण झाल्यापासून ही कामं मीच करतो म्हणायचं. कामच काय राहिली नाही ती जातीस शिल्लक. हा, कामच राहिली नाही ती काय. हा, मोदी सरकारनं 5 वर्षाच्या पाठीमागे सांगितलं अच्छे दिन आएंगे. ह्या बावळाटासनी वाटलं हेसनी म्हटले, हेसनी नाही ते आम्हाला म्हटलं होतं अच्छे दिन आएंगे. आलं का नाही अच्छे दिन, झालं का नाही अर्ध तिकीट, झालं का नाही रेशनिंग कार्ड नावाव, तुम्ही बसा कुकुलावीत. हा, लय अवघड आहे 4 वर्षांनी आणखीन पुरुष मंडळीचं. लक्षात ठेवा, सावध व्हा, सावध व्हा, लक्षात ठेवा. मुलांच्यावरती चांगले संस्कार झाले पाहिजेत, मुलांना चांगल्या नावानं हाक मारली पाहिजे. हाय का आपल्या एका तरी पोराचं नाव देवाचं? <coughs> मी जुन्या लोकांची नावं काय विचारली, कारण जुन्या लोकांच्या नावात ताकद होती, हा, त्यांच्या नावाला अर्थ होता. आपल्यात नावाचे प्रकार लय वेगळे. पोराचं नाव ठेवायचं प्रकाश, प्रकाश झाल्यापासून घरात सगळं भकास. प्रकाश झाला सरकारनं मीटरच कापून नेला. प्रकाश झाल्यापासून घरात अंधार. पोराचं नाव ठेवायचं विकास, विकास झाल्यापासून घराचा पत्रा सुद्धा बदलला नाही. विकास घरात झोपला तर चांदूमामा दिसतोय. हा? आणि पोराचं नाव विकास ठेवलं. नावा ताकद आहे महाराज, नावा ताकद आहे. मुलांची नावं अशी ठेवा, युगानुयुगे झाली तरी अजून सुद्धा एवढ्या लहान मुलाला सांगावं लागत नाही. फक्त आपण पुढे म्हटलं का नाही छत्रपती शिवाजी महाराज, किती पोरग जय म्हणते. हे रक्तात असावं लागतं, लक्षात ठेवा. हा, एका ठिकाणी मी बारशाला गेले, बारशाचा कार्यक्रम होता. बाळाच्या आईने बाळ माझ्याकडे आणून दिलं. म्हणजे महाराज या बाळाचं नाव ठेवलेलं आशीर्वाद द्या. म्हणजे मावशी आशीर्वाद देते, बाळाचं नाव काय ठेवलंय? ती म्हणजे बाळाचं नाव ठेवलंय अनिल. काय नाव? म्हणलं मावशी हो मोठा झाल्यावर काय अनिल? ती म्हणली महाराज काय नाही घावलं ते एखाद्याची पोरगी तरी पळवून आणील.
आणू दे ग बाई म्हणलं, आणू दे, ती तरी आणू दे. आता लय बेकार दिवस आले पोरांच्या. आता पळवा पळवी करतील त्यांचीच लग्न. तरुण मंडळी, वट्या भरायच्या नादाला लागू नका. वट्या भरायचा दिवस गेलं महाराज. पळवा पळवी करतील त्यांचीच लग्न. ज्याला पळवा पळवी जमली नाही त्यानं लटकते राहणार रे. ज्याला पळवा पळवी जमणार नाही त्यानं काय करायचं? दुसऱ्याच्या लग्नात जायचं, सटकून जेवायचं, नवरा नवरीच्या मध्ये उभं राहायचं, हसाई ना तरी बळानं हसायचं, फोटो काढायचा आणि घरी यायचं. जी आपल्याला गोष्ट जमलीच नाही त्याच्या नादाला लागू नये. आहे का नाही? शिकवा जरा. हां, लक्षात ठेव. नावात ताकद आहे, नावात ताकद आहे महाराज. हा, एका ठिकाणी मी कार्यक्रमाला गेले, एक आजी पळत आल्या माझ्याकडे, म्हणजे महाराज आमच्या गावात पहिल्यांदा आलाय, चहा घ्यायला माझ्या घरी चला. मी घरी गेले, सगळ्यांनी दर्शन घेतलं, चहा घेतला. म्हटलं आजी जाऊ का, मला कार्यक्रम चालू करायचा आहे. म्हातारी म्हणजे महाराज थांबा. म्हटलं काय झालं? म्हणजे माझी नात राहिली अजून दर्शन घ्यायची. मी म्हटलं बोलवा लवकर नातीला पटकन. म्हातारीनं नातीला हाक मारली, पौर्णिमा ये लवकर. मी म्हटलं आता पौर्णिमा येते म्हणल्यावर एक नंबरच असणार. मी पौर्णिमा आली, पौर्णिमा माझं दर्शन घ्यायला आली. मी पौर्णिमेकडे बघितलं, पौर्णिमा माझ्याकडे बघून हसली. काय तुम्हाला ती पौर्णिमा सांगू, नुसतं दातच लुक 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 करीत होती. मी मनात म्हटलं आजी ही तुझी पौर्णिमा आहे का अमावस्या आहे का? हा? तरी पण म्हातारी म्हणते कशी आहे महाराज माझी पौर्णिमा? म्हणजे एक नंबर. तुझ्या गावात येऊन कशाला ग नावं ठेवा तुला, आहे का नाही? कलर बघून नावं ठेवा, कलर बघून. हा, नावात ताकद आहे. काय काय पोरांचं पायगुण एवढे बेकार, काय काय पोरांचं पायगुण एवढे बेकार आहेत. जन्माला आले की बापाला 50,000 रुपयाला डबऱ्यात घालते, घालते का नाही? डॉक्टर म्हणतो नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही, सिजर करावं लागेल. जन्माला आले की बापाला 50,000 रुपयाला डबऱ्यात घालते. त्या पोराचं नाव आपण घरी आल्यावर काय ठेवतो? यश. 50,000ला यश आलं होय. काय लॉटरी लागली बापाला का काय? हा, आल्या आल्या बापाला 50,000चा डबरा पाडलाय. अपयश नाव ठेवा, अपयश. जरा डोकीत आल्यावर ठेवून नाव ठेवा की. अय बावळाट. हा, नावा ताकद आहे. हा, लक्षात ठेवा, नावात ताकद आहे महाराज. हा, नावच अशी मुलांची ठेवली पाहिजे. हा, एका म्हातारीनं नातीचं नाव ठेवलं लाड लाड पप्पी. लग्नाला गेली पप्पी, यात्रेला गेली पप्पी, बाजारला गेली पप्पी, कुणाच्या मैताला गेली तरी पप्पी आहेच. एकदा म्हातारीच्या मनात काय आलं, म्हातारी नातीला घेतली, पंढरपूरला गेली. चंद्रभागेत आंघोळ झाली, पांडुरंगाचं दर्शन झालं आणि म्हातारी गावाकडे यायला निघाली. पंढरपूरच्या स्टँडवर म्हातारी आली. म्हातारीनं बोर्ड वाचला, पंढरपूर कराड सुपरफास्ट यात्रा स्पेशल. म्हातारी तसल्या गर्दीत वर चढली. कंडक्टर बी वैतागलं होतं. म्हातारीला आत वडून घेतली, बेल मारली, ड्रायव्हरला म्हटलं जाऊ दे गाडी. म्हातारी कंडक्टरच्या पुढे तुटून उभी राहिली. म्हणली मास्तर आधी माझी पप्पी घे मग गाडी हलीव. काय म्हणली म्हातारी? म्हणली आधी माझी पप्पी घे मग गाडी हलीव. कंडक्टर म्हणला आजी मी तुटी वाय एसटीत असलं चालत नाही. म्हातारी म्हणली मला काय माहीत नाही. अर्धा तास म्हातारीने गाडी हलवून दिली नाही. तेवढ्यात म्हातारीचं लक्ष खिडकीतनं खाली गेलं. एसटीच्या कडनं ते आपली आजीची नात आजीला शोधत होती. म्हातारीने खिडकीतनं हात बाहेर काढला, नातीला हाक मारली, म्हणजे पप्पी या लवकर, म्हणजे गाडी निघाली. तेव्हा त्या कंडक्टरनं खाली बघितलं. तो कंडक्टर म्हणला आजी ही बाई पप्पी. म्हातारी म्हणली इतका वेळ तुला कुठली वाटत होती? अगं बुरगुडा होईल तुला, बुरगुडा होईल का?
होईल तुला.